नमस्कार, मी सद्दाम हुसेन मुल्ला, SM network प्रस्तुत Ichalkaranji news time मध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
महाराष्ट्र लोकाधिकार समितीतर्फे बँकेच्या मनमानी कारवाई विरोधात तीव्र निषेध.
नमस्कार, मी प्रदीप विलास पांडव. मी पंजाब नॅशनलचा जवळजवळ 7, 8, 10 वर्षाचा खातेदार आहे. मी इथं पैसे काढण्यासाठी आलो होतो. मी घरात पैसे आमच्या आई वडिलांच्या दवाखान्यासाठी मी शिल्लक ठेवले होते. ते खाते मला आता आल्यानंतर कळाले की हे खाते ब्लॉक केल्यामुळे ते पैसे मला निघेना झाले. मी महाराष्ट्र लोक अधिकार संघटना याकडे मी तक्रार केली होती, माझे खाते चालू करून द्या म्हणून.
इचलकरंजी गणेशनगर येथील श्री प्रदीप विलास पांडव हे पंजाब नॅशनल बँकेचे गेले कित्येक वर्ष चांगले ग्राहक आहेत. प्रदीप पांडव यांच्या आईवडिलांची प्रकृती ठीक नसल्याने ते हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहेत. त्या अनुषंगाने ते बँकेमध्ये पैसे काढण्यासाठी गेले असता बँकेच्या कॅशियरकडून त्यांना कळाले की त्यांचे खाते गोठवण्यात आलेले आहे. हा माझ्यावर अन्याय आहे म्हणून याची तक्रार महाराष्ट्र लोकाधिकार समितीकडे संबंधित बँकेकडून सुरू असलेल्या बेकायदेशीर व एकतर्फी कारवाई विरोधात लेखी तक्रार दाखल केली. तक्रारीनंतर समितीचे महाराष्ट्र कार्याध्यक्ष श्री योगेश वाघमारे साहेब, कोल्हापूर जिल्हाध्यक्ष श्री नंदकुमार लोखंडे, कोल्हापूर जिल्हा संघटक श्री ओमकार फासके, इतर पदाधिकारी व कार्यकर्ते संबंधित बँकेत जाऊन अधिकाऱ्यांना कोणत्या सक्षम न्यायालयाच्या आदेशाने खाते गोठवलेले आहे का असा जाब विचारला असता सुरुवातीला बँकेकडून उडवाउडवीची व टाळाटाळ करणारी उत्तरे देण्यात आली. समितीकडून कठोर भूमिका घेतल्यावर बँकेकडून लेखी पत्र देण्यात आले. बँकेने नागरी प्रक्रिया संहितेनुसार निर्णयाची अंमलबजावणी करणाऱ्या अधिकाऱ्यास न्यायालयास मिळणारे सर्व अधिकार प्राप्त असतात असे पत्र संबंधित बँकेकडून देण्यात आले आहे. तसेच संबंधित बँकेच्या वसुली अधिकाऱ्याला न्यायालयाचे संपूर्ण अधिकार असतात असे दिशाभूल व दिशाहीन करणारे लेखी पत्र समितीस देण्यात आले आहे. पण अशा प्रकारे कोणत्याही ऑर्बिट्रेशन आदेशाने कोणतेही खाते गोठवता येत नाही, तर त्याला सक्षम न्यायालयाचा आदेश आणावा लागतो. पण असे न करता ऑर्बिट्रेशनच्या आदेशानेच खाते गोठवण्यात आले आहे. महाराष्ट्र लोकाधिकार समितीचा ठाम आरोप आहे की अशा प्रकारे खाते गोठवून सामान्य नागरिकांना आर्थिकदृष्ट्या अडचणीत आणणे, त्यांच्यावर मानसिक दबाव टाकणे व एकतर्फी कारवाई करणे हे पूर्णपणे अन्यायकारक व बेकायदेशीर आहे. समितीच्या वतीने संबंधित बँकेला इशारा देण्यात येतो की अशा प्रकारची मनमानी कारवाई तात्काळ थांबावी व प्रकरणाची सखोल व निष्पक्ष चौकशी करावी. पंजाब नॅशनल बँकेच्या अशा अनेक प्रकारच्या तक्रारी समितीकडे आलेल्या आहेत. सदर बँकेच्या अन्याय व ग्राहकाला वेठीस धरणारे प्रकार समाजाच्या पटलावर आणण्यासाठी कायद्याच्या चौकटीमध्ये राहून लोकशाही मार्गाने आंदोलनात्मक भूमिका घ्यावी लागेल. या प्रकरणामुळे संबंधित कुटुंब आर्थिक व मानसिक तणावाखाली असून त्यांच्या जीवितास काही बरे वाईट झाल्यास त्याची संपूर्ण जबाबदारी संबंधित बँक प्रशासनावर राहील याची नोंद घ्यावी. त्याचबरोबर सदर व्यक्तीला न्याय नाही मिळाला तर संघटनेच्या वतीने बँकेसमोर तीव्र स्वरूपाचे आंदोलन छेडण्याचा इशारा याप्रसंगी बोलताना योगेश वाघमारे यांनी दिला.
याप्रसंगी महाराष्ट्र लोकाधिकार समितीचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
नमस्कार. महाराष्ट्र लोकाधिकार समिती कार्याध्यक्ष योगेश वाघमारे. पंजाब नॅशनल बँकेमध्ये प्रदीप पांडव यांचे बरेच वर्षापासून खाते चालू होते. त्यांनी TJSB बँकेमध्ये एका कर्जाला जामीन झाले होते. ते जामीन झाले असता त्यांचे खाते थकीत गेल्यानंतर पंजाब नॅशनल बँकेनं त्यांचं अकाउंट फ्रीज केलं. त्यांना कोणती कल्पना न देता, कुठल्याही सक्षम न्यायालयाचा आदेश नसताना त्यांचं अकाउंट फ्रीज केलं. ज्यावेळेला त्यांना हे कळालं त्यांचं अकाउंट फ्रीज केलंय, त्यांनी संघटनेकडे तक्रार केली की माझं असं असं पंजाब नॅशनल बँकेमध्ये अकाउंट आहे आणि माझं ते अकाउंट त्यांनी फ्रीज केलेलं आहे, मला पैसे मिळत नाहीत. माझ्या आईच्या दवाखान्यासाठी, माझ्या आईला दवाखान्यात ऍडमिट केलंय, त्यांना त्या दवाखान्यात नेण्यासाठी मला पैशाची आवश्यकता असता मी तिथं बँकेत गेल्यानंतर मला म्हणाले की तुमचं अकाउंट फ्रीज केलं आणि आम्ही तुम्हाला पैसे देऊ शकत नाही. हा खूप मोठा अन्याय खातेदारांवर होत आहे. पंजाब नॅशनल बँक एक भारतातली अग्रगण्य बँक म्हणून ओळखली गेलेली आहे, नॅशनल बँक म्हणून ओळखली गेलेली आहे. त्या बँकेमध्ये जर अशा चुकीच्या पद्धतीनं कुठल्याही सक्षम न्यायालयाचा आदेश नसताना ते अकाउंट फ्रीज करता येत नाही, तरी सुद्धा या अधिकाऱ्यांनी त्यांना कुठलीही कल्पना न देता त्यांचे अकाउंट ते फ्रीज केलेलं आणि त्यांना पैसे दिलेले नाहीत. तरी संबंधित बँकेला आम्ही विचारणा केली असता, त्यांची तक्रारानंतर आम्ही बँकेत गेले आणि त्यांना विचारणा केली की संबंधित खाते का बंद केले. त्या प्रत्येक अधिकाऱ्याची उडवाउडवीची उत्तर आली. संबंधित मी त्यांना म्हणलं, जर तुम्हाला कायदा कळत नसेल तर तुमच्या पॅनल बरोबरचे जे वकील आहेत, लॉ वकील आहेत, त्यांना तुम्ही बोलवून घेऊन ती कल्पना शहानिशा करा आणि त्यांचं अकाउंट चालू करा. त्या संघटनेच्या पॅनल बरोबरचे वकील आले असता त्यांनी म्हणाले, त्यांना विचारलं मी की आर्बिट्रेशन म्हणजे काय तुम्हाला माहित आहे का, की त्याच्या अगेन्स्ट त्याचं अकाउंट बंद केलेलं आहे. ते म्हणले ते आर्बिट्रेशनचा अवॉर्ड असू दे नाही तर कुणाचाही अवॉर्ड असू दे, आम्ही ते खातं फ्रीज करू शकतोय. अशी त्यांची एक कायद्याचा अभ्यास केलेले तज्ज्ञ वकील जर अशी भाषा बोलत असतील तर सर्वसामान्यावर जर अत्याचार असा होत असेल तर त्याला न्याय कोण मिळवून देणार? अधिकाऱ्याला विचारले असता ते आमच्या लॉ डिपार्टमेंटला आम्ही विचारतो आणि त्यांचा सल्ला घेतो आणि तुम्हाला सांगतो अशी उडवाउडवीची उत्तर येत असता त्यांच्या लॉ डिपार्टमेंटला त्यांनी आधीच विचारायला पाहिजे होतं की संबंधित असा आर्बिट्रेशनचा अवॉर्ड आलेला आहे आणि ते खातं फ्रीज करायला सांगितले, ते आम्ही करू शकतोय का? तसं त्या ब्रँच मॅनेजरनं काही न करता, त्या बँकेचं लॉ डिपार्टमेंटची सूचनाचे पालन न करता त्याच्या खातेदाराचं अकाउंट फ्रीज केलंय आणि त्याच्यावर जे अन्याय केलाय त्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी आज संघटना इथं दाखल होऊन त्यांना जाब विचारला असता त्यांची पूर्ण उडवाउडवीचे उत्तर आले. त्यांना आम्ही विचारलं की कुठल्या सक्षम न्यायालयाचा आदेश आहे त्या त्या आदेशाच्या अनुषंगाने तुम्ही त्याचं अकाउंट बंद केलंय. त्यांनी म्हटले आम्हाला कुठल्याही आदेशाची, सक्षम न्यायालयाच्या आदेशाची गरज नाही, आम्ही ते आर्बिट्रेशन हेच न्यायालय आहे असं समजून आम्ही ते अकाउंट बंद केले, अशी त्यांची उडवडीची उत्तर असता त्यांना जर आम्हाला न्याय द्यायचा असेल, सर्व सामान्य जनतेच्या जर निदर्शनाशी बँकेचा कारभार जो ढोबळ कारभार चालू आहे आणि जे बेकायदेशीर कारभार चालू आहेत त्या लोकांच्या जनतेच्या समोर आणण्यासाठी आम्हाला या विषयाबद्दल एक संघटनेच्या माध्यमातून लोकशाही मार्गाने चौकटीमध्ये आम्हाला आंदोलनाची गरज आहे. आणि येत्या काळात आम्ही 4 दिवसामध्ये जर त्यांचं अकाउंट नाही चालू झालं तर आम्ही या बँकेवर आंदोलन करणार आहोत, असा आम्ही एक आमच्या संघटनेच्या वतीनं मी इशारा देतोय. जरी अकाउंट चालू त्यांनी केलं येत्या काळामध्ये तरी सुद्धा हे चुकीच्या पद्धतीने अकाउंट सीज केले आणि त्याच्या जर उद्या आई वडिलांच्या जीवाला धोका झाला तर सर्वस्व ही पंजाब नॅशनल बँक जबाबदार असणार आहे, याची दक्षता त्या मॅनेजरला आम्ही दिलेली आहे आणि तशी कल्पना दिलेली आहे. तरी संबंधित त्या बँकेच्या वरिष्ठांनी ती शहानिशा करून त्या बँकेवर कारवाई आणि त्या ब्रँच मॅनेजरवर कारवाई करणं गरजेचं आहे. येत्या काळामध्ये आम्ही संघटनेच्या माध्यमातून आंदोलन लावण्याची भूमिका संघटनेने घेतलेली आहे. नमस्कार.